त्यांनी घडवले. मी आता माधवबुवा सुकाळे गुरुजींचा आठवण केली किंवा मृदंग मार्तंड ज्यांना म्हणावं, महर्षी ज्यांना म्हणावं असे बाबुराव बुवा, अर्थात आपल्या निनगुरचे जाधव पाटील परिवारातले, आणि त्यांचं मूळ नाव बलभीम भानुदास जाधव. अर्थात ते शंभर वर्षापेक्षा जास्त वयाचे होऊन स्वर्गवासी झाले आणि आता त्यांना वैकुंठ गमन होऊनही पंधरा वर्ष झाले. आता हे जे मी सांगतोय तुम्हाला हे किती अगोदरच आहे बघा. बलभीम भानुदास बुवा जाधव बालपणात मला गुरुजींनी मगाशी आठवण सांगितली, ते म्हणाले स्वामी महाराजांच्या मठातलं kirtan नेहमीचा विनेकरी आला नाही म्हणून एका विद्यार्थ्याला विना घ्यायला लावला आणि ते विद्यार्थी होते बलभीम बुवा. आणि बलभीम बुवांनी म्हणजे आमच्या श्रीगुरूंनी वीणा घेतला आणि ते सुंदर सुरुवात केली. म्हणाले गोड, मगाशी तुम्ही जसं सांगितलं की आवाज या जुन्या मंडळींचा काही वेगळाच आवाज, विणा घेतला, गोड सुरुवात पंचपदीची कीर्तनाची करून दिली. स्वामी महाराजांनी बोलावून घेतलं चोपदारांना, सेवेकरांना, आमच्या घरात हा संप्रदाय आणून ठेवण्याचं काम हे नियोजनपूर्वक श्री गुरु बंकट स्वामी महाराजांनी केले. फार मोठं कार्य आहे हे. मी आज स्वामींच्या सप्ताहात आलो म्हणून बोलत नाही किंवा मी त्या गुरु परंपरेतलाच एक आहे म्हणूनही बोलत नाही, ही वास्तविकता आहे. आणि